आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
नांदेड सिटी पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात राहणारा गुन्हेगार इसम नामे ओंकार राजेंद्र भोसले, वय 26 वर्षे, राहणार श्रीराम अपार्टमेंट, फ्लॅट नंबर 6, ऋतू नगरी सोसायटी जवळ हा धायरी पोलीस स्टेशनच्या अभिलेखावरील सराईत गुन्हेगार आहे. तो सन 2020 पासून आपल्याजवळ कोयत्यासारखी घातक शस्त्रे जवळ बाळगून दुखापत करणे, मारामारी करणे, प्रसंगी जीवे मारण्याचा प्रयत्न करणे व महिलांसंदर्भातील विनयभंग करणे यासारखे गुन्हे केले आहेत. त्यामुळे लोकांमध्ये त्याची मोठी दहशत निर्माण झाली आहे. त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करून सुद्धा त्याच्या गुन्हेगारी कृत्यांवर काही एक परिणाम झाला नाही. त्याच्या अशा गुन्हेगारी कृत्यामुळे सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली होती. त्याच्या भीतीमुळे नागरिक उघडपणे तक्रार देण्यास तयार होत नव्हते. त्यामुळे गुन्हेगार ओंकार राजेंद्र भोसले यास एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यासाठी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त सिंहगड रोड विभाग अजय परमार यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे नांदेड सिटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल बोस यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व्हेलन्स पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संतोष कदम, पोलीस अंमलदार प्रथमेश गुरव व विजय विरणक यांनी एमपीडीए प्रस्ताव तयार करून पोलीस आयुक्त यांच्याकडे पाठविला होता. त्या प्रस्तावाची पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पडताळणी करून नांदेड सिटी पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार नामे ओंकार राजेंद्र भोसले यास एमपीडीए कायद्यान्वये एक वर्षे स्थानबद्ध करण्याबाबत दिनांक 3/3/2025 रोजी वर्धा कारागृह वर्धा येथे स्थानबद्ध करण्याचा आदेश पारित केला. त्याप्रमाणे धोकादायक व्यक्ती ओंकार राजेंद्र भोसले यास सदर आदेश हा दिनांक 3/3/2025 रोजी बजावण्यात आला आहे.